नमस्कार, आज आपण पौष्टिक सात्विक अशी ambadichibhaji बनवणार आहोत, ज्यामध्ये iron, vitamin C, vitamin B six आणि वाढलेले रक्तदाब पण ती कमी करते आणि शरीरातले बॅड कोलेस्ट्रॉल घटवायला पण ही मदत करते. अशी ही सात्विक गुणकारी पौष्टिक भाजी आपण आज बनवणार आहोत. तर ती ही भाजी मी आतपाव भाजी घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. ही अशी भाजी असते ही. आता हिला बारीक चिरून कुकरला वाफवून घेईल मी. कुकरला चांगली दोन तीन शिट्ट्या घेऊन शिजवून घ्यायची आहे शेंगदाणे घालून. आणि त्यासाठी हे मी शेंगदाणे पण घेतलेले आहेत. आता मी बारीक चिरून घेते आणि कुकरला लावू आपण. आता मी गॅस चालू करते आणि पाणी घालून घेते त्यात. आता ही आपण बारीक चिरून घेतली आहे छान. धुवून चिरायची म्हणजे ना छान स्वच्छ माती सगळी निघून जाते तिची. आणि यातच आपण शेंगदाणे घालून घेणार आहे. आता याच्या दोन तीन शिट्ट्या घ्यायच्या, दोन घेतल्या तरी चालतील. आपली ambadichibhaji छान अशी मऊ शिजलेली आहे. ही बघा अशी मऊ शिजली छान. आता ही चांगली घोटून घेते मी, रवीने घोटून घ्यायची तिला. आणि थोडी शिळी झाली असेल तर हाताने कुस्करून घ्यायची. आता ही मऊ झालेली ना आपली, लगेच छान घोटली गेली. आता यातच हे शंभर ग्रॅम मी पीठ घेतलेलं आहे डाळीचं, बेसन पीठ, ते घालून घेते. आता याला अजून पाणी घालून घेते. आपल्याला कसे घट्ट पातळ कशी लागते त्यानुसार पाणी घालून घ्यायचं त्यात. आता याला मी उकळून घेते चांगली. यातच थोडीशी आपल्याला हळद घालून घ्यायची, उकळताना थोडी, बाकी फोडणीत थोडी.
यातच मीठ घालून घेते मी. आता अजून पाणी घालते आणि गॅस चालू करून उकळत ठेवते. आता ही आपली भाजी छान शिजली आहे पीठ घालून. आता आपण फोडणी देऊन घेऊ. फोडणीसाठी आपण आता हे एक वाटी मी तेल घेतलेलं आहे, यातलं मी अर्ध घालून घेते आणि अर्ध वरून फोडणीला तिखटाची फोडणी करून आपण छान भरपूर लसूण घालून त्याला लागेल आता हे अर्ध तेल. याला जेवढा जास्त लसूण टाकला ना तेवढा खूप सुंदर लागते ही भाजी. मोहरी घालून घेतली, थोडंसं जिरं, हिंग घालून घेते, अर्ध अर्ध आपल्याला फोड त्या वरतून फोडणीला लागणार आहे. आणि लसूण घेतला आहे मी पंचवीस पाकळ्या, यातल्या अर्ध्या मी आता घालून घेणार आहे आणि अर्ध्या वरच्या फोडणीसाठी ठेवणार आहे. छान सोनेरी रंग येऊ द्यायचा त्याचा. आता यात मी दीड चमचा तिखट घालते आणि बाकी वरतून फोडणीसाठी राहू देते. थोडीशी हळद, आपण त्यातही हळद घातली ना. आता भाजी ओतून घेते ही आपली शिजलेली. झालं, आता दोन तीन उकळ आला की मग आपली भाजी तयार झालेली. ह्याच भाजीचं कोरडी भाजी पण होते, आंबाडीच्या छान दशम्या होतात, भाकरी होते. आपण एक एक व्हिडिओ नंतर दाखव दाखवणारच आहे मी तो.
आपली छान उकळली bhaji, आता झालेली आहे bhaji. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते तिला. ही आपली ambadichibhaji तयार झालेली आहे आणि हे फोडणी पण तयार झालेली आहे. आता ही वरतून मी छान फोडणी घालून घेते. थोडी कोथिंबीर. ही recipe नक्की करून बघा, खाऊन बघा, खूप सुंदर झालेली आहे आणि खूप टेस्टी लागते. भाताबरोबर पण खूप छान लागते. धन्यवाद.